आपण जेव्हा सेंटरिंगसाठी जे कॉलम वगैरे उभे करतो किंवा आपण असे जे विंडो असतात त्या विंडोला आपण जेव्हा असे लेंटर टाकतो रेडीमध्ये, तेव्हा आपण जे गाडे तयार करतो ते कशा पद्धतीने आपण हे गाडे तयार करतो तर तुम्हाला मी आज दाखवतो. तर हे गाडे कसे तयार होतात हे बघा. आपण इथे दोन्ही साईडला सळ्या मारून घेतलेल्या आहेत, एक 3.5 इंचावर आणि एक 6 इंचावर. तर या दगडाच्या लेवलला आपण हे तयार करून घेतलेलं आहे. तर हा साचा इथे तयार करून घेतला आहे मी, आपल्याला जे गाडे तयार करायचे त्याचं. तर तुम्हाला आता मी दाखवतो की कशा पद्धतीने आपण या सळीच्या माध्यमातून हे तयार करणार. आपल्याला अशी एक सळी घ्यायची आहे, त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसेल तर एक इंचावर आपल्याला ही इथे बेंड करायची आहे. त्याच्यानंतर जे आपण 6 इंचाचा माप घेतला इथे, त्याच्यावर आपल्याला इथे अडकवून परत इथे असं बेंड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर 3.5 इंचावर ते तुम्हाला मधले दोन गॅप दिसतील, त्या गॅपवर आपल्याला परत ही सळी इथे बेंड करायची आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला हे असं 6 इंचावर घ्यायचं आहे, 6.5 इंचावर इथे बेंड करून मग इथे आपल्याला हा जो कोपरा आहे तो बेंड करून मग आपला गाडा तयार होतो. हे बघा तुम्हाला दाखवतो इथे. त्यानंतर हे आपलं असं तयार होतं. तर अशा पद्धतीने आपण सेंटरिंगला वगैरे असे गाडे तयार करतो. त्याच्यानंतर कॉलम वगैरे या पद्धतीनेच आपले ओतले जातात.